तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट जयेश भोटे पुन्हा आपलं स्वागत करतो युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे मंगलगड म्हणजेच कांगोरी गडावरती आलेलो आहे. आज माझ्या गावातील काही मुलं आहेत आणि आमचे ट्रेकर्स मंडळी आहेत. तो आजचा ट्रेक कसा होतोय ते पाहूया आपण आणि अनुभव पण घेऊया.
हा रस्ता पोलादपूर तालुक्याच्या ठिकाणापासून अंदाजे 24 किलोमीटर अंतर असलेले सडे या गावातून आहे. सडे गावाच्या पुढे वडघर गावातून सुद्धा मंगळगडावर जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. ढवले या गावातून कांगोरीगडावर जाण्यासाठी 6 तास लागतात. गोठवली इथून येणारी वाट आणि सडे इथून येणारी वाट ह्या दोन्ही वाटा एका खिंडीत मिळतात आणि 1.5 तासांनी पिंपळवाडीतून येणारी वाटही तिला मिळते. असे असले तरी प्रत्यक्ष किल्ल्यावर जाण्यासाठी शेवटी एकच वाट आहे आणि ती ओळखणे खूप सोपे आहे.
या माळावरती आम्ही पहिला ब्रेक घेतोय आणि पाठी पाहू शकता तुम्ही कांगोरीगड म्हणजेच मंगलगड आपला. तो आता आम्ही इथे ब्रेक घेतो, थोडा विश्रांती घेतो आणि पुन्हा आपला ट्रेक चालू करतो. चला भेटूया पुढे.
लहानपणापासून दुरून पाहत आलेलो हा गड आज आम्ही एक्सप्लोअर करतोय, हे आमच्यासाठी अहोभाग्यच आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे, पाहू शकता हा मंगलगड म्हणजे कांगोरीगड आपला. एवढी काय रिस्की वाट नाहीये. पाहू शकता मित्रांनो, मावला प्रतिष्ठान इकडे सुंदर अशी वाट केलेली आहे. वाट खूप चांगली केलेली आहे, पाहू शकता खाचे मारून ही वाट तयार केलेली आहे.
पिंपळवाडीतून गडावर जाणारी ही वाट प्रसिद्ध मळवाट आहे आणि आता तिकडून गडावर जाण्यासाठी अर्धा रस्ता सुद्धा बांधला आहे. परंतु साहसाची आवड असणाऱ्या तरुणांनी सडे या गावातून चढण्यास काही हरकत नाही.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे हा फलक दिलेला आहे मंगलगड म्हणजेच कांगोरीगड. हा गडाचा बुरुज दिसतोय, वरती भगवा दिसतोय. आमच्या वाटाड्याला आम्ही पाणी पाजतोय. पाणी पी, पाणी पी. हर हर जय भवानी, जय शिवराय.
कांगोरीगड चंद्रराव मोरेंनी जावळीच्या खोऱ्यात बांधला. याचा उपयोग घाटमार्गांच्या रक्षणासाठी व टेहळणीसाठी केला गेला. 15 जानेवारी 1656 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीवर हल्ला केला व जावळी ताब्यात घेतली. त्याचबरोबर 8 जानेवारी 1658 रोजी कांगोरीगड, ढवळगड आणि रायरी या असे इत्यादी किल्ले ताब्यात घेतले. मुरारबाजीसारखा कसलेला योद्धा मिळाला. कांगोरीगडाची डागडुजी करून त्याचे नाव बदलून मंगळगड ठेवले.
पाहू शकता गडाचा बुरुज या इकडे थोडीशी अवशेष राहिलेले आहेत त्या बुरुजाचे. आणि समोरच आपल्याला तटबंदी पण पाहायला मिळते आणि तिकडे स्वराज्याचा भगवा.
प्रवेश दरवाजाजवळ बसून थोडी विश्रांती घेतली आणि गड एक्सप्लोर करायला सुरुवात केली. हा किल्ला स्वराज्याची राजधानी रायगडच्या जवळ असल्यामुळे याचा उपयोग राजकीय गुन्हेगारांना तुरुंगवासात ठेवण्यासाठी केला गेला.
तर फायनली आम्ही गडाच्या माथ्यावरती आलेलो आहे. गड एक्सप्लोअर करूया, सगळा जाणून घेऊया कुठे काय काय आहे ते. चला तर मग.
गड माथ्यावर आल्यावर आपल्याला काही भग्न अवस्थेत मूर्त्या पाहायला मिळतात. त्यांचं दर्शन घेऊन आम्ही कांगोरी मंदिराकडे गेलो. मंदिरात येताच एक वेगळीच ऊर्जा शक्ती जाणवत होती.
गड सर करत असताना जो थकवा जाणवत होता तो मात्र इथे मंदिरात येऊन तो नाहीसा झाला. मंदिराबाहेरच आपल्याला कालांतराने काही पाषाणे झिजून गेलेली आहेत ती सुद्धा पाहायला मिळतात. सध्याला जरी ह्या गडाची तटबंदी ढासळली गेली असली तरी सुद्धा काही भागांवरती आपल्याला ती पाहायला मिळते.
पाहू शकता मित्रांनो, दक्षिण बुरुज आहे. तर मित्रांनो पाहू शकता इकडे हे पाण्याचं टाक आहे. सध्याला याचं गड संवर्धन झालेलं आहे. इकडे पण एक पाण्याचं टाक आहे. पाहू शकता इकडे चोर दरवाजा आहे. सध्याला ढासळलाय हा चोर दरवाजा. आणि सह्याद्री पाहू शकता एक छोटं पाण्याचं टाक आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे पण हे पिण्यायोग्य तर नाही. तर मित्रांनो आम्ही आता बालेकिल्ला पाहायला जातोय. पाहू शकता मित्रांनो इकडे बालेकिल्ल्यावरती आपल्याला हे हळदीचं पाणी पाहायला मिळतंय. माहुला प्रतिष्ठाननी इकडे मस्त संवर्धन केलेलं आहे, पायऱ्या बांधलेल्या त्या.
गडाच्या राजसदरेसमोरच काही शिवलिंग व वास्तू पाहायला मिळाल्या.
पाहू शकता मित्रांनो इकडे राजवाडा माहुला प्रतिष्ठानने इकडे ह्याचं संवर्धन केलेलं आहे, पाहू शकता.
इकडे एक पाण्याचं टाक आहे आणि समोरच त्याच्या स्वराज्याचा भगवा. सो आता आपण जाऊया तिकडे, तो बुरुज पाहूया. हा बुरुज पाहू शकता तुम्ही, उत्तर बुरुज आहे. पाहू शकता मित्रांनो, इकडे एक स्तंभ पाण्याचं टाक आहे, ह्याचं पाणी पिण्यायोग्य आहे. तर फायनली मित्रांनो, आमचा गड पाहून झालेला आहे. आम्ही आता घरी जाण्याला निघालो.
तर मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन भटकंती ब्लॉगमध्ये.